नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे, यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे तुमचं. आपण आरोहीला शाळेमध्ये सोडवायला चाललेलो आहोत. एक करून द्यायचा बरं का व्हिडिओ. हां, चल चल, लवकर जायचं आपल्याला. चल चल, घे आजी आजोबाचं दर्शन घे. चल बघू. अरे वा, अरे वा, चला. अरे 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 अरे, आजी तुला काय म्हणती का? गुड गर्ल म्हणती का नाही? तू आहे ना गुड गर्ल? मग तुझं तसं नाही करायचं. रायटिंग पण सुधारली ना तुझी? तुला होमवर्क करायला आवडतं? मग तुला मॅडम काय म्हणतात? काय म्हणतात? Good girl. मग तुझे ते इकडे बघ ना, दात दिसते सगळे चॉकलेट खाऊन पडलेले. <laughs> हा रुमाल घ्यायचा, रुमाल रुमाल. आता राहू दे हं. जायचं, बस गाडीवर चल. हा.
आपण ना मोहळ्या चाललाव का?
मोहळाना जायचं, फिरून येऊ इथनं वरनं जाऊन बार्शी रोडला जाऊ. हा हा, तुझा मित्र कोण आहे शाळेमध्ये? सार्थक आहे काय?
बारकी रोडला जायचं.
हा, सार्थक काय करतोय? शाळेत येतो का रोज?
युट्यूबची.
होय, बरं बरं. सार्थक आणि तू मित्र मित्र आहे ना? बरं बरं बरं, जाऊया मग आता. हा, तिकडे बार्शी रोडला फिरायला जायचं का?
कुठं? काय काय लागलं पायाला.
होय.
हा.
मित्रांनो, स्विमिंग पूल बघा. हा स्विमिंग पूल चौथ्या मजल्यावर आहे. आपण सुद्धा पोहलो असतो बरं का लगेच, पण थंड पाणी, सकाळचा टायमिंग आहे. हे नवीन कंस्ट्रक्शनचं काम बघा इकडं. सकाळचा सुंदर नजारा आहे.
Doors are closing.
15 नंबरवरती आपण चाललेलो आहोत. 15, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, 9, 10, 11, 12, 13, 14, 15.
15th floor.
मित्रांनो, हे जे पार्किंग दिसते ना तुम्हाला, हे पार्किंग तिसऱ्या मजल्यावरचं आहे आणि आपण आता लिफ्टमध्ये आहोत. आता आपण एकदम खाली जाऊया.
First floor.
बघा, पुनावळे किती मोठा आहे. नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आपण पुनावळे भागामध्ये आलेलो आहोत. आपण आहोत लिफ्टमध्ये. आता 15व्या मजल्यावरून आपण एकदम खालच्या दिशेनं चाललेलो आहोत. आपण खाली आलेलो आहोत.